वजन वाढलं की त्याचे दुष्परिणाम जे असतात, त्याच्या मागोमाग लागणारे जे दुसरे आजार आहेत म्हणजे रक्तदाब. रक्तदाब वाढला, रक्तदाब सतत वाढलेला ठेवला की हार्ट अटॅक येण्याकडे जातो. हार्ट अटॅक सारखा धोका येऊ लागला की मग अर्धांगवायूसारखा धोका पण येतो. हे सगळ्या बिमाऱ्या होऊ लागल्या की म्हणजे मधुमेह तर झालेलाच असतो या. आणि या सगळ्या बिमाऱ्यांच्या मध्ये मग पुन्हा कॅन्सर होण्याची शक्यता वाढते, कारण टॉक्सिन्स जे वाढत असतात सतत, विषारी घटक, या कारणामुळं, त्या कारणामुळं, त्या सगळे विषारी घटक वाढत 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 सगळ्या पेशींच्या मध्ये, प्रत्येक पेशीमध्ये यांची एवढी जास्त प्रमाण होतं की त्या पेशी ॲबनॉर्मल बनायला लागतात. ह्या पेशी नॉर्मल राहत नाहीत नंतर. आणि जेव्हा ॲबनॉर्मल पेशी जास्त प्रमाणामध्ये वाढायला लागतात त्याला तर आपण कॅन्सर म्हणतो. म्हणजे हे अशा प्रकारे एका बिमारीतून दुसरी, दुसऱ्यातून तिसरी, आणि हे जेव्हा विषारी घटक सांध्यामध्ये साठायला लागत असतात तेव्हा आपण संधिवात म्हणतो त्याला, सांधेदुखी. आणि जेव्हा हे फुफ्फुसामध्ये जास्त जमा